च्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा एक दिलासा देणारी आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता या दोन हप्त्याच्या वितरणासंदर्भातील अतिशय महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती हप्त्याचा एक रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल आणि तुम्ही देखील हप्त्याची प्रतीक्षा करत असाल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की राज्याच्या महिला व बालविकास मंत्री या ठिकाणी बघू शकता आदिती तटकरे यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे वाटप करण्यासाठी आदेश देण्यामध्ये आलेले आहेत. सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून डायरेक्ट या ठिकाणी डीबीटीच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे या ठिकाणी अर्थ खाता आहे असे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून आता कोट्यावधी रुपयांचा निधी हा जाहीर झाला असून आता डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे वाटप करण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यामध्ये येत आहे. आता या ठिकाणी महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे काय म्हणाल्या आणि तुमच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता कधी आणि सतरावा हप्ता देखील कधी जमा होणार या संदर्भातील एकदम खरी आणि ताजी बातमी या ठिकाणी आपण पाहत आहोत. जर तुम्हाला देखील हप्त्याची या ठिकाणी गरज असेल, जर तुम्ही देखील हप्त्याची प्रतीक्षा करत असाल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओ मध्ये बघायला मिळणार आहेत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. आता ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता असेल, त्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि त्याचबरोबर या ठिकाणी ई के वाय सी करण्यासंदर्भामध्ये देखील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे आणि प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तर या ठिकाणी पाहू शकता आता राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी एक अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिली आहे. आता मंत्री आदिती तटकरे काय म्हणाल्या आणि तुमच्या खात्यावरती हप्ता हा कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते आपण या ठिकाणी सविस्तर बघूयात. आणि त्यानंतर ई के वाय सी करण्यासंदर्भामध्ये देखील एक अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे, ते देखील आपण पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा जो सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया आहे ती या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत असून आता सर्व पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेच्या खात्यावरती हा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की सध्या जर बघायला गेलं तर आता अधिकृत माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आलेली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आलेली असून आता आज काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, उद्या काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आणि परवा दिवशी काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्याचं स्पष्टपणे आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. बघा या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, दोन ते तीन दिवसांमध्ये सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँकेच्या खात्यावरती सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे दोन ते तीन दिवसांमध्ये. म्हणजेच की आज काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत, येत्या काही तासामध्ये आता तुमच्या देखील खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होईल. आता बघा, जर आज तुमच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता जमा झाला नाही तर उद्या होईल आणि उद्या झाला नाही तर परवा दिवशी शंभर टक्के होईल, कारण की राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदित्य आदिती तटकरे यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेले आहे की दोन ते तीन दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आणि पैसे वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे ती देखील या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आलेली आहे. सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आल्या असून कोट्यावधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता आज काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, उद्या काही आणि परवा दिवशी काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. आधार कार्ड ज्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे तर त्याच बँकेच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. आता लाडक्या बहिणींसाठी देखील एक अतिशय महत्त्वाची सूचना आहे. बघा, जो ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आता जमा होत आहे तो फक्त आधार कार्ड ज्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे तर त्याच बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता जमा होणार असल्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करायची आहे. जर आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. आता या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर हप्ता वाटप करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यामध्ये आली असून आज काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, उद्या काही, परवा दिवशी काही अशा पद्धतीने साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये सर्वच पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी अपडेट या ठिकाणी होती. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर फक्त ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या दोन ते तीन दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहेत. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न असेल की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार, ते देखील आपण पुढे बघणार आहोत. मात्र त्यापूर्वी या ठिकाणी ई के वाय सी करण्यासंदर्भामध्ये एक छोटीशी अपडेट समोर आली आहे, ती आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमक क्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यामध्ये आली असून सर्व लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरचा नोव्हेंबरच्या आधी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी ही नम्र विनंती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच की महिला व बालकल्याण मंत्री आदिती आदिती तटकरे यांनी या ठिकाणी महिलांना एक नम्र विनंती केली असून सर्वच लाडक्या बहिणींना आता ई के वाय सी करण्याचे त्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. जर तुम्ही देखील अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर या ठिकाणी अठरा नोव्हेंबर पूर्वी ई के वाय सी करून घ्या. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न असेल की आम्ही तर ई के वाय सी केली नाही, मग आम्हाला सोळावा हप्ता या ठिकाणी मिळणार का? तर बघा, आता सोळावा हप्ता हा सर्वच लाडक्या बहिणींना मिळणार आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली आहे किंवा ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप देखील ई के वाय सी केली नाही तर अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. मात्र या ठिकाणी सतराव्या हप्त्यापासून सर्वच हप्त्यांच्या लाभाकरिता ई के वाय सी करणे अनिवार्य आहे आणि या हप्त्याच्या नंतर म्हणजेच की सोळाव्या हप्त्यानंतर त्यांनी म्हणजेच की सोळाव्या हप्त्यानंतर प्रत्येक हप्त्याच्या लाभाकरिता ई के वाय सी करणे अनिवार्य असल्यामुळे जर तुम्ही अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या. सरकारच्या माध्यमातून अठरा तारखेपर्यंत म्हणजेच की अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यामध्ये आली असून अठरा तारखेच्या आत सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे या ठिकाणी सांगण्यामध्ये आलेले आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालू ठेवण्यासाठी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही देखील ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या. अशा पद्धतीची ही ई के वाय सी करण्यासंदर्भामध्ये एक छोटीशी आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सोळावा हप्ता वाटप करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यामध्ये आली आहे. आज काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, उद्या काही आणि परवा दिवशी काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. सरकारने हप्त्याकरिता चारशे दहा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिली असून राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाखाहून अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती चारशे दहा कोटी रुपयांचा निधी जमा होणार आहे. सोळाव्या हप्त्यापोटी चारशे दहा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येत असून आता दोन ते तीन दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. आणि त्यानंतर आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या म्हणजेच की लवकरच या ठिकाणी मिळण्याची शक्यता बघायला मिळत आहे, कारण की नोव्हेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्यामुळे लवकरच आचारसंहिता लागू होण्यापूर्वी नोव्हेंबर महिन्यात देखील हप्ता या ठिकाणी जमा केला जाऊ शकतो. मात्र सध्या जे अधिकृतपणे माहिती समोर आली आहे त्यानुसार फक्त आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती हप्ता हा जमा होऊ शकतो. जर कदाचित येत्या काही तास तासामध्ये हप्ता जमा झाला नाही तर उद्या होईल, जर उद्या झाला नाही तर परवा दिवशी शंभर टक्के या ठिकाणी जमा होईल. तर अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.